देखना पड़ेगा ना क्या है.
संत तुकाराम महाराज शिक्षक बचत गटाची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी सहाव्या वार्षिक सभेमध्ये भरघोस असा लाभांशसुद्धा या ठिकाणी वाटप होत आहे. हे खरं तर मनाला एक आनंद देणारी ही अतिशय चांगली सुखद अशी घटना आहे की 6 वर्षापूर्वी 2018 साली भावठाणा केंद्रामध्ये एका मासिक मिटिंगमध्ये सहज विषय झाला की आपल्या शिक्षक बांधवाला किरकोळ अडीअडचणी येतात, काही आर्थिक अडचणी येतात. मग त्याच्यासाठी आपल्याला जर ती सोडवणूक करायची असेल तर विविध ठिकाणी जर आपण आर्थिक सोर्स म्हणजे बँका असतील, पतसंस्था असतील, तिथं जर गेलो तर आपल्याला खूप कसरत करावी लागते. आणि मग आपण जर आपलाच एक बचत गट सुरू केला तर त्या माध्यमातून आपली चांगल्या प्रकारे आर्थिक समस्या सॉल्व्ह होईल या उद्देशानं प्रेरित होऊन त्या ठिकाणी विचार मांडण्यात आला आणि तात्काळ त्या ठिकाणी आपल्या सर्व मित्रपरिवारांनी त्या ठिकाणी मान्यता दिली आणि पहिल्याच चर्चेमध्ये 16 लोक त्या ठिकाणी तयार झाले भावठाणा केंद्रातले. आणि नंतर आपले जे मित्रपरिवार आहे ते मित्रपरिवार त्यामध्ये मिक्सअप झाले. असा आपल्या 25 लोकांचा मिळून हा संत तुकाराम महाराज शिक्षक बचत गट आहे. आपण आपली मासिक शुल्कसुद्धा अतिशय नगण्य आहे, 1000 रुपये आपण सभासद फीस घेतो. आणि अगदी 6 वर्षामध्ये म्हणजे 5व्या वर्षी गेल्या वर्षीच आपण आपली कर्ज मर्यादा ही 2 लाख केलेली आहे. आणि आताच आपले अध्यक्ष बाळासाहेब माने यांनी सांगितले की आपण नगण्य 1 रुपया व्याज फक्त त्याला घेतो. आणि या माध्यमातून आज आपल्या सर्व 25 सभासदांना अतिशय मोठा दिलासा देणारा हा बचत गट आहे. कोणाच्या मुलाची काही फीस भरायची असेल, कोणाचा लग्नाचा कार्यक्रम असेल, कोणाचा दवाखान्याची अडचण असेल तर एक अर्ज केला आणि एक चेक दिला की आपल्याला 2 लाख रुपये रक्कम ताबडतोब आपल्याला आपल्या सगळ्यांच्या मदतीने मिळालेली आहे. ही एक आपण अतिशय चांगली अशी पद्धत सुरू केलेली आहे आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये बचत गटाचा एवढा मोठा विकास होणं हे खरोखरच कौतुकास्पद आहे. आणि याचं पूर्ण श्रेय आपण सगळं कौशल्यपणाला लावून आपण बचत गटाचे अध्यक्ष आणि सचिव फार विचार करून निवडले की अध्यक्ष हे बाळासाहेब माने आणि सचिव बळीरामजी गायके सर. अध्यक्ष म्हणजे बाळासाहेब माने, त्यांच्या जर वर्तनात किंवा डोक्यात जर काही घुसलं तर ते मागचा पुढचा विचार कसलाच करीत नाहीत, रोखठोक आणि दणकेबाज त्यांची प्रतिक्रिया असते.
घुसत आहे का?
आणि सचिव जे आपण निवडलेले आहेत बळीराम गायके सर, यांच्या डोक्यात 24 तास गणित असतं, गणित विषयात त्यांचा हातखंडा आहे. म्हणजे सचिव आपल्या बचत गटाचा हिशोब ठेवणारा कसा असावा, ज्याचं गणित चोख असावं. आणि सर्वांनी तात्काळ गायके सरांना मान्यता दिली. आणि वसुलीसाठी गणित नुसतं असून जमत नाही तर त्याच्याबरोबर एक सोट्यासुद्धा लागतो आणि ह्या सोट्या आपण बाळासाहेब मानेच्या हातात दिलेला आहे. आता सहज बोलताना साधक बाधक आपली चर्चा होत असताना काही सभासद म्हणले की 2 दिवस उशीर झाला तर 4-4 फोन येते.
म्हणजे मला काय म्हणायचं, याच्यातला विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु हे दोघं जण अतिशय शिस्तबद्धरित्या प्रत्येक महिन्याला जो आपला चार्ट येतो, आपल्या जे तक्ता येतो, तो तक्ता अतिशय ॲक्युरेट असतो आणि पगार झाल्याबरोबर तो तक्ता आपल्या ग्रुपवर येणार आणि पर्सनली स्वतः लक्ष देतात ते. हप्ता भरा, हप्ता, मला सुद्धा दादा हप्ता भरा, दादा हप्ता भरा, मागं पुढं होतं एका दुसरा दिवस, पण आपले सगळे सभासद अतिशय प्रामाणिकपणाने या आपल्या कर्जाची परतफेड करतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या बचत गटाची वाटचाल होत आहे. आता बाळासाहेब मानेने या ठिकाणी संकल्पना त्यांच्या मनातलं त्यांनी या ठिकाणी सांगितलं की बाबा पुढच्या वर्षी आपण या पैशाच्या ऐवजी एखादी वस्तू म्हणा, नाणं म्हणा, अंगठी म्हणा, काय जे काय असेल ते, तर ते त्याचा आपण निश्चित चांगल्या प्रकारे माने सर आपण विचार करू. अजून आपला वर्ष जायचंय, आपला लाभांश अजून वाढला, अजून आपल्या लोकांनी कर्ज घेतलं, लाभांश वाढला, तर त्याचा सुद्धा सर्वानुमते या ठिकाणी चांगला विचार होईल. या बचत गटाचा आणखीन एक वैशिष्ट्य मला असं वाटतं की सगळेजण एका विचारानं आपले मत मांडतात आणि त्या मतावर सगळ्याच्या संमतीनं निर्णय प्रक्रिया होते. जसं आपण यापूर्वी 100 रुपये वाढवायचे का आपण एक विषय मांडला की जर समजा एखाद्याची सडन डेथ झाली, आपल्या इथं मगर आबा होती, त्यांची डेथ झाल्यास आपली थोडी परेशानी झाली, पण चेअरमन आणि सचिवाने कौशल्यानं त्यांच्याकडे जे पैसे आपले वसूल केले आणि आपल्या बचत गटाचं होणारं आर्थिक नुकसान टाळलं, त्याबद्दल या दोघांचे आपण या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करू. खरंच त्या मगर सरांचं कर्ज वसुली मी साक्षीदार आहे, माने माझे सहकारी आहेत की त्यांच्या घरी जाऊन पाठपुरावा करून नातेवाईक दुसरे काही मित्र परिवारमध्ये घालून कशा पद्धतीनं कर्ज वसूल केले हे जवळून पाहिलेलं आहे. म्हणजे अतिशय कौशल्य असलेले हे आपले पदाधिकारी आहेत आणि त्या मगर सरसारखी जर घटना झाली तर 100 रुपये एक्स्ट्रा आपले सगळेजण कलेक्ट करतो. परंतु काही सभासदांनी त्याच्यावर साधक बाधक प्रतिक्रिया दिली आणि मग सर्वानुमते आपण म्हणले की नको, आपल्याला नाही घ्यायचं ते 100, आपण ते टाळलं. म्हणजे मला काय म्हणायचं म्हणजे सर की आपण एकमेकाच्या मतांचा आदर करून वाटचाल करीत आहोत, म्हणून आपला बचत गट यशस्वीरित्या प्रवास करीत आहे. आणि लवकरच माऊली आपल्या बचत गटाची कर्ज मर्यादा 2ची 4 व्हावी, 4ची 5 व्हावी, 5ची 10 व्हावी. अशा प्रकारे आपण सर्वांनी बचत गटाला सहकार्य करूया. वेळेवर कर्ज घेतलं, वेळेवर आपण त्याची परतफेड करूया. कारण हा बचत गट आपल्यासाठी, मी सुरुवातीलाच म्हणलं की बचत गट स्थापन करायच्या सुरुवातीच्या मीटिंगमध्ये सुद्धा मी बोललो होतो, कदाचित कोणाला आठवत असेल नसेल, की बचत गटाचा उद्देश हा 90% आपल्या शिक्षकाची आर्थिक समस्या सोडविण्याला प्राधान्य देणारा असावा आणि 10% जे आहे त्याच्यात नफ्याचा विचार करावा.
म्हणजे हे काय आपण प्रॉफिटसाठी चालू केलेलं नाही की आपले जे काही अचानक अकस्मात आपल्यासमोर कौटुंबिक काही अडचणी येतात, आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी उभारतात, आर्थिक समस्या किरकोळ, तर त्याला सोडविण्यासाठी म्हणून आपण हा बचत गट स्थापन केलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपण यामध्ये सगळेजण सहकार्य करीत आहोत. खरंच या ठिकाणी मी आपल्या बचत गटाचे अध्यक्ष बाळासाहेब माने सर आणि सचिव बळीरामजी गायके सर यांचं या ठिकाणी मनपूर्वक सर्व सदस्यांच्या वतीने मी या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर त्यांचा आपण चांगला सत्कार आज करायला हवा होता, परंतु नैसर्गिक थोडंसं माझ्या डोक्यात होतं, पण पाऊस यायल्यामुळं मला सुद्धा ते मधल्या मधल्या मार्गे भिजू नये आपण म्हणून मी आल्यामुळं माझे थोडंसं कामाच्या व्यापामुळं माझ्या लक्षात आलं नाही. पण तुमचं आम्ही या ठिकाणी यथोचित मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. तुमचा यथोचित सत्कार सुद्धा यांचा आपण बनगे सर, आज जसं आपण वार्षिक सभेला आलो, आज आपल्याला जमलं नाही, नाही आता जमत असलं नियोजन करायचं तर आता आपण करू आणि त्यांचा चांगला सन्मान करू की आपण पुढवून हे काम करीत आहात. वसुलीमध्ये तुम्हाला तुम्ही कधी मला सुद्धा वैयक्तिक कधी राग येत अर्धम निघाला का 2 दिवस थांब भरतो की होतंय ना कधी कधी यार भरणार थांबकी जरा दुसरं नियोजन आहे होतंय ते, पण हे सगळ्यासाठी चांगलं आहे आणि असं कोणतरी कान धरणारा असला पाहिजे आणि ते तुम्ही आहात. तुम्ही असंच चांगलं काम करा आणि आपला बचत गट असाच वरचेवर प्रगतीच्या मार्गावर मार्गाक्रमण करावा अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांनी माझं शांतपणे मनोगत ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक दोन्ही हात जोडून या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.